नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोसळल्याप्रकरणी परभणीत निषेध. संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोसळल्याने राजकोट किल्ल्यावर उभारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोसळली. या घटनेचा परभणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आंदोलन करण्यात आले. चार डिसेंबर दोन हजार तेवीसला नौदल दिनाचे औचित्य साधून राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले होते. मात्र दुर्दैवांचे दुर्दैवाने ही मूर्ती कोसळली. या घटनेनंतर संभाजी ब्रिगेडच्या वतीने राज्य शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. सदर ठिकाणी भव्य दिव्य मजबूती मूर्ती उभारावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष बालाजी मोहिते, महानगर अध्यक्ष गजानन जोगदंड, स्वप्नील गरुड, सूर्यकांत मोगल, अमोल अवकाळे, गोविंद कबन कदम, श्रीकांत चव्हाण, राजू शिंदे, ज्ञानेश्वर खटिंग, गजानन लव्हाळे, सोनू पवार, बबलू आवरगंड, रमेश देशमुख, मुंजा खोडवे, अंकुश पोंडे, ओमकार काळे आदींची उपस्थिती होती.
करायचं काय? एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, जय शिवराय. तोंडी सरकारचं करायचं काय? तोंडी सरकारचं करायचं काय?
घटना घडली अ, मालवण येथे अ, किल्लारी अ, किल्ल्यावर की निकृष्ट दर्जाचं काम शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारका स्मारकाचं केलं होतं आणि ते आठ महिन्यातच कोसळला स्मारक शिव छत्रपती शिवरायांचा. त्या अनुषंगाने आम्ही आज अ, संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि सर्व शिवप्रेमी आहेत यांच्या वतीने या राज्य शासनाचा जाहीर निषेध करतो. कारण की पंतप्रधानाला काहीतरी काम करावं करावं आम्ही हे दाखवण्यासाठी तात्पुरता का होईना त्याने महाराजा पुतळा उभा केला होता, पण तो काय टिकला नाही, म्हणून या राज्य शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काल मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाचा आठ महिन्यामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा जर कोसळत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळा काळामधले जे किल्ले तीनशे पन्नास वर्ष झालं आणि हजारो वर्ष झालं हे किल्ले टिकून आहेत, अजून सुद्धा त्या तोफा टिकून आहेत, अजून त्याला गन सुद्धा पडलेला नाही. पण आठ महिन्यात जर छत्रपती शिवाजी महाराजाचा किल्ला पुतळा जर पडत असेल तर या गुत्तेदाराला, तिथल्या अधिकाऱ्याला आणि याच्यामध्ये संबंधित जे आमदार तिथला असेल, कोणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला असेल यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, ही आमची सर्व शिवप्रेमी परभणी जिल्ह्याची मागणी आहे. एक मराठा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.